अशीच प्रार्थना आहे की जो दुष्काळ महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय, जो समाजामध्ये महिलांसाठी अत्याचार चालू आहेत, परत दुसरी गोष्ट म्हणजे गलिच्छ राजकारण चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते सर्व नाही झालं पाहिजे. महिलांवरती अत्याचार थांबले पाहिजेत. आणि प्रत्येक मंडळाला माझी ही विनंती आहे की महिलांचे अत्याचार झाले किंवा विविध प्रकारचे विविध समाजातले प्रश्न आहेत ते प्रत्येकाने मांडावे आणि समाजासमोर ठेवावे की जेणेकरून आपल्या समाजामध्ये लोकांना काहीतरी एक मेसेज जाईल. आमचा नेहमी तो प्रयत्न असतो, आम्ही आमच्या माध्यमातून तो प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न करत असतो समाजासाठी, पण तरीही प्रत्येक घटकाने तो प्रश्न उचलून धरला पाहिजे, तेव्हाच समाजामध्ये काहीतरी सुधारणा होईल.
जेव्हापासून आपण आपल्याला सर्व कळतं समाजाबद्दल, तेव्हापासून आपण या मंडळात काम करतोय आणि असंच पुढेही करत जाणार. आपल्या गणपती बाप्पा मंडळाचं नाव आनंदनगर मित्र मंडळ, पण आपला बाप्पा आता सर्वीकडे नावाजलेला आहे मोरया माझा आनंदनगरचा राजा या नावाने. आपण या मंडळामध्ये भरपूर सारे उपक्रम करतच आहोत. तसेच मी स्वतः या मंडळाबरोबर गंगेश्वर नगर आणि आम्ही आता यावर्षी तिथे राहायला गेलेलो आहोत रुवाल गार्डन्समध्ये, तिथे आपण चांगल्या प्रकारे भव्य दिव्य गणपती गणेश सोहळा उत्सव साजरा केला. याच्या पाठी एकच इच्छा की सर्व लोकांनी, सर्व जाती धर्मियांनी एकत्र यावे आणि जुन्या गोविंदाने नांदून एकमेकांशी ओळख होते. त्या सर्व मोठे मोठे प्रोग्राम उपक्रम आपण राबवलो, तर यापुढे राबवत आहोत. परत या आता आपण ठेवलेला इथे साईलीला भजनी मंडळांना आपण इथे बोलवून त्यांचं आता भजन चालू होणार आहे. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन ही मला वाटतं आता पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये एक प्रथम क्रमांकावर लागतं यावर्षीपासून आपण जो उपक्रम चालू केला त्यामध्ये. गणपती बाप्पा.